आपण बघितलं असेल की मागच्या काळामध्ये दे आदरणीय देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकारने पूर्णपणे प्रयत्न केलेला आहे की दहा टक्के आरक्षण मराठा समाजाला देण्यात आलेलं आहे आपणही बघितलं असेल की राज्य सरकारच्या माध्यमातून विविध योजना शिक्षणाच्या बाबतीत असतील किंवा नोकरीच्या बाबतीत असतील महाराष्ट्र महारा मराठा समाजासाठी सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे म्हणून मला असं वाटतं की आता परत त्याच गोष्टी करण्यात काही अर्थ नाही आहे कारण की राज्य सरकारने आदित्यनाथ आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली पूर्णपणे प्रयत्न हाच झालेला आहे आपले एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री असतील अजितदादा असतील उपमुख्यमंत्री महायुतीचं सरकार पूर्णपणे प्रयत्न कर, करत आहे की सगळ्या समाजाच्या लोकांना न्याय दिला गेला पाहिजे आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्य सरकार काम सुद्धा करत आहे सध्या एक प्रश्न आहे तुम्हाला कदाचित आवडणार नाही पण सध्या खेवलकरांचा एक विषय त्यांच्या मोबाईल मधला डाटा डिलीट केला गेला आणि मला ॲक्च्युली त्या संदर्भात माहित नाही कारण की आपल्याला माहिती आहे की मी दिल्लीला असते ना आज सकाळीच मी इथे गणपतीच्या स्थापनेसाठी आलेली आहे आणि जो काही मागच्या काळामध्ये जे ही बातमी पुढे आली आणि मला असं वाटतं की कोर्टाच्या माध्यमातून पोलिसाच्या माध्यमातून त्याच्या चौकशी चा चालू आहे तर जे आहे ते पुढे येईलच